हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. कुठे गेली पोरगी पिया? काय जेवण चाललंय? होय? जेव जेव, शाळेतून आले आता. चहा कर दोन कप हा. तुझं जेवण झालं पप्पाला आणि मला. आज तुमचं दाजी एवढं घरी आहे तर पण काय दोघाचं बोलणं नाही चालणं नाही. दाजी गेलं होतं कुठं फिरायला. हा फिराय गेलं ते आताशी घरी आल्या तर या. येऊ का नको मग?
हा
येऊ का नको?
ये.
आधीच लय म्हणतात काय भानगड आहे, लय नवऱ्याला गोड बोलते. कशी झक मारायची? काय भानगड आहे, नवऱ्याला लय गोड बोलते म्हणजे नवऱ्याला भांडलं तरी बी प्रॉब्लेम येतोय माणसांना आणि गोड बोललं तरी बी प्रॉब्लेम येतोय. अयो उठू वाटना बसू वाटना, काय सांगावं भाऊ बहिणींनी. म्हाताऱ्याच्या वरची गंमत झाली. अरे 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 काय का अंग
काय नाही, कार्यक्रमावरून आलो, जरा फ्रेश झालो आणि बसलो निवांत बाहेर इथं.
हा पुढं तुम्ही सांगा, आम्ही ऐकतो.
पुढं काय मग आता काय सांगायचं आता?
काय करीत होता फोन मध्ये?
काय करतो तुझं?
कोणाला मेसेज फिसेस पाठवत होता काय?
हा
का फोन करीत होता कोणाला?
गर्लफ्रेंड आहे ना,
मग <laughs> मी आल्यावर कस काय फोन खिशात ठेवला? हा आणि कतरून कतरूनच राहताय अलीकड अलीकड, काय भानगड काय?
चेक कर कतरून जरा राहायला काय
हा कतारतायच. एक म्हातारीने येऊन सांगितली सगळी गंमत तुमची.
काय
एक म्हातारी आली होती, ती सांग ना आता पुढं मी काय सांगितलं ते.
म्हणजे हे चालते का म्हातारी?
हा एक म्हातारी आली होती, तिनं लग्नाच्या आधीच सगळी सांगितली भानगड.
कोण म्हातारी यान बरं तर माझ्यासमोर तिला इकडं.
तुमच्या समोर कशाला घेऊन येऊ तिला?
हा मग
म्हातारी झाली आता, वय झालं तिचं.
हा म्हणूनच म्हणलं घेऊन ये माझ्यासमोर, विचारून देतो मला.
हा
म्हणजे काय सांगितलं माझ्या बायकोला भांडण लावायचे काय?
वय झालं आता तिचं, चार दिवस राहिल्या तर जगायचं. आणि कशाला सांगू तिला? म्हणलंय म्हातारे मी अजिबात नाही सांगणार.
हा मग नाही नाही चार दिवस राहिले तर मग द- दुसऱ्याची भांडणं लावून द्यायची का?
जी आहे ती सांगितलं तिने, जी डोळ्यानं बघत होते ते.
हे आहे ते सांगायला तो माझी काय माया बरं इथं वाद घालायला आली का काय? इथं बसलो इकडे तो टाक मी.
हं अवसान नाही ना राहिलं वाद घालाय, नाही तर कवाच फिरू फिरू आपटलं असतं, फिरू फिरू आपटलं असतं.
मग काय विषय काढा ते मोकार काय बी कसलं बी. हम्म.
पण आता सध्याच्या असं झालंय, अवसानच नाही राहिले ना वाद घालाय. नाही तर बळ तरी ऐकते का मी वाद घालाय? कवाच तिथून तिथूनच कालवा करायला सुरुवात केला असता, तिथं दिसला असता तो.
आता आज कसं आहे, सुट्टी आहे दाजीला. आज कसा दिवस निघून गेला काही कळानाच. गेलो कार्यक्रमाला तिकडेच टाईम झाला यायला. मग आज तुम्ही विचार करा भावानं बहिणो की आज दाजीचं दाजीच्या आयडिओ व्हिडिओ आहे का? पहिल्यासारखा मूड नाही राहिला व्हिडिओ व्हिडिओ टाकायला, तरी बी मी आपला टाकतो. जिरलं नाही कामातून खाल्लेलं, आपलं कार्यक्रमात गेलो होतो ना, जेवलं भरपूर तर जिरा ना.
जिरल जिरल संध्याकाळी दुसरं खायच्या टायमाला, बरोबर का नाही?
हम्म.
बोलू वाटत नाही मला पण आता नवऱ्याला बोलायचं सोडून दिलंय. राहिली गोष्ट तर गोड बोलायची, तर गोड पण बोलायला आता काय आहे, नवरा आल्यावर बोलावं लागतं एवढं तेवढं चार दोन शब्द. पुन्हा आला एवढं पाणी लावायला हे आहे. हा
पिलोर पाणी आण रे मला आणि चहा करा दोन कप.
हे काय बसलो या दोय हम हम दोन हमारे तीन,
तीन की कितनी होते काय मारून.
तीन के पाच होत आहे. नाही तीन आणि दो दोन मिळून पाच होत आहे. आणि वो क्या है ना, जब बच्चे अपने अपने हे होते तेव्हा मग तिथून पुढं काय वेगळं. मग हे सगळं पटांगण तुम्हाला भरलेलं दिसेल भावा बहिणीनं, सारं गोकुळ भरलेलं दिसेल. हे आपलं घर. आता तुम्ही बघितलं भावा बहिणीनं, महाग आपल्या मधुमालतीचं सगळी पानं गळून गेली होती, आता एकच नंबर झाड झालंय. दाखवते मी तुम्हाला का कसं झालंय झाड. मधुमालतीच झाड कस झालं हिरव हिरव गार. तुम्हाला तुम्हाला दाखवते.
काय करमत नाही भावानं बहिण घरी, उग भकास वाटतंय.
मग कसं करमल बायको जवळ असताना करमाना म्हणजे कसं करमल तुम्हाला?
आपलं कामात असलेलं बरं तिकडे. आता काय सतरा अठरा वर्ष झालं ना, आता कवर बायको बायको,
हा तेच म्हणलं.
आता कवर बायको बायको.
<laughs> आता काही नाही बाबा,
आता बोला.
काय बोलायचं होय बाबा.
नाही बोलत होता ती बोला आता. सतरा सतरा अठरा वर्ष झालं आणि आता कवर बायको बायको मग सोडून द्यायचा विचार चाललाय का?
नाही, काम धंदा आपलं आता काम धंदा रांकेला लागलं तर ती बी पटाना का.
मग अहो लागलंय ना रांकीला, पण काम धंदा बघून संसार परपंच बी बघायचा असतो, कळलं का?
आता कस का संसार बघायचा बाबा, परपंच बघायचा, काम धंदा करतोय, पैसे घरी आणून देतोय,
सुट्टीच्या दिवशी चार दोन गोष्टी बायकोला लेकरांना गोड शब्द बोलायचा असत्यात. कुठं यायचंय का तुम्हाला हाटीला जेवाय फिरायला असं इचरायचं असतं.
काय
कवर सांगायचं निम्म वय झालं ना, म्हातारा झाला, केस पिकली. ती तर लग्नातच पिकली होती, ती तर लग्नातच पिकली होती.
हे पिकून दे आता का वर आता काय सारखं ते पिकलं पिकलं की असं म्हणजे लग्नातच म्हातारा होतो.
हा लग्नातच म्हातारा होत. तुमच्या दाजीचा आणि माझा किती डिफरन्स आहे
शंभर वर्षाचा
<laughs> बघा मग एक पिढीचा.
एक पिढीचा आहे. पार्वतीचा आणि शंकराचा किती फरक आहे
काय माहित बा ते किती
विचार का भावा बहिणीला, किती फरक आहे?
ते नाही आपल्याला सांगता येत, पण तुमच्या दाजीचा आणि माझा एक पिढीचा आहे.
हं? नाही नाही, शंकर देव महादेव किती वर्षाचे असते, वय किती असन, आणि पार्वतीचं वय किती असन?
देव की देव महादेव काय माहिती
कितीतरी वेळा जन्म घेतला आहे शंकरासाठी.
असं, पण मला नाही वाटत बाय बाय परत तुमच्यासाठी जन्म घ्यावा म्हणून.
हम्म.
हा लय कटाळा आवा जीव, काय सांगायचं. निम वय तर माझं तुम्हाला सांगण्यात आणि शिकवण्यातच गेलं या. खरं म्हणा निम वय तर माझं ह का केस पिकले तुम्हाला सांगण्यात आणि शिकवण्यातच. अर्धी जिंदगी माझी तर तुम्हाला सांगण्या शिकवण्यातच गेली. हिंडाय फिराय न्याचाल म्हणून तर अपेक्षाच नाही. अहो किती दिवस झालं म्या तुम्हाला, किती दिवस झालं म्या तुम्हाला पलंग आणाय सांगितलाय, पलंग झोपायला, पण पलंग काही आहे ना घरी.
येऊ दे जत्रा फिरू होय.
पुढच्या पिढीत येतोय का काय पलंग कोणास ठाऊक.
हा
होय पलंग काय पुढच्या पिढीत आणता मला झोपायला?
हा मग आता फरशी मऊ आहे ना, काय रुततंय काय फरशी?
नाही ऋतत आता ह्याच्या आधी मातीच्या घरात एवढं सारवणाच्या घरात झोपले तेव्हा काय नाही, पण असती हवस मवस माणसाची.
मग मग काय
होय भावा बहिणींना
काय त्या हौशीला मोल आहे.
काय नाही, मला तसं काय नाही आणलं नाही आणलं तरी कुठं माझ्यासाठी आणायचं होतं, लेकरांसाठी आणायचं होतं मला.
अयो, मला वाटतंय आपण जाऊ ना घरीच व्हावं काय.
जा की मला बी ने तुमच्या मागे पाय कापड बांधून.
हा घरी ते सब छो सोडावं लागतंय ना
हम्म
परपंचात.
एकदम भारी वाटतंय बरं का भावा बहिणींनो. हो का संध्या खरंच तुमच्या पूनमताईच्या इथं आणि दाजीच्या इथं एकदम फ्रेश आणि मस्त इतकं भारी वाटतं ना. अशी वाऱ्याची मस्त अशा झुळूक चालल्यात एकदम भारी. आता दाजीला राहिली ट राहिली सवय अशी बाहेर हिंडायची फिरायची. दाजीला कशाला घरी करमल. आता हिंड फिरा झाला दाजी, हिंड फिरा.
हम्म हम्म
हा आणि राहिली गोष्ट तर म्या गोडा बोलायची तर मी जी पहिली आहे ना ती तशीच आहे. कशाला एवढं पाणी लावत बसायचं नवऱ्याला, लयच वर डोक्यावर बसत्यात मग पाणी लावल्यावर. आता उग कामावून आल्यावर दमून खमून मग माणूस एक दोन शब्द गोड बोलतं का आला याला भांडाय चालू करावं तुमच्या मनाने. मग आता मला म्हणते ती की नवऱ्याला लयच गोड बोलते, काय भानगड आहे. होय काय भानगड दिसली काय तुम्हाला?
काय नाही भानगड,
हा सोळा सतरा वर्ष झालं ना मायाबर राहताय, भानगड दिसती काय माझ्याकडून?
काय नाही भानगड.
काय
कटाळा आलाय मला कमून काय काय झोप आल्यावर झाले दिवसभर काय तास
मी बसली म्हणून आला असेल कटाळा, इतक्या वर्ष फोन मध्ये होता तवा नव्हता कटाळा.
काय टाइमपास काय करावं म्हणून आपला बसलो मोबाईल मध्ये बोट झाले दुसरं काय भावा.
हा काहीतरी देऊ देऊ का काम मग?
आज आराम नाही केला भावानं बहिणीनो. घरी असं नाही ना तिकडे गेलो कार्यक्रमाला आणि
मला नाही नेलं, मला चल म्हणत होत.
आलो तर
मला बी बोलावलं होतं ना आमंत्रणाला, पण मी कुठं हालत नाही. माझं एक वैशिष्ट्य वेगळंच झालंय तयार. दिवसभर घर कोक्यावानी घरात कोंडून कसं व्हायचं हो माझ्या जिंदगीचं? मी तर आताच विचार करू करू जम झाली. हा
काही तरी बाहेर तरी काय जावं डोंबलं कुणीकडे करायला मग बन्या बन्या कुणीकडे जाय भावान बहिणी काय असं करायला सांगा बरं तुम्ही.
आज म्हणलं होतं तुमच्या दाजी बरोबर चांगलं शॉट इडू नाचून गाईन काढीन, पण कशाचं काय आलं? हा काय हे नाही, सगळ्यावर मन उठल्यावाने झालंय. का झालं असेल बरं असं मला?
पोरी सावतो ना
माझ्या लेकी आल्या शाळेतून. इकडे इकडे शेवट नंबरची लेक काय घेऊन आली? दप्तराचं बंद धरून घेऊन आली काय? मी म्हणलं काय आलात काय घेऊन आली
पैसे कुठे आहेत माझ्या?
सकाळी टॅबल्यावर ठेवलेले काय केले
आता बाय
ते आपलं.
ते मी गायब केले.
मी म्हणलं कुठं गायब झाले वही पैसे पोरींनीच घेतले का नाही. ठेवा दप्तर फिप्तर.
फटून चाललं तो का
दोन वर्ष झालं की आणलेलं.
आता
तिघीने सुद्धा शिव शिव दप्तर नेते शाळेत. फार हे झालं.
घ्यावं लागते ना आता पुढल्या वर्षी. तिघींना बी दप्तर घ्यावं लागते ना आता. एक तर जाईन कॉलेज को कॉलेज
काय माहिती आता टक्केवारी अवलंबून आहे ना.
काय नाही विचार करायचा काय.
मी पण नाही जास्त फोर्स करत भाऊ बहिणींना. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की अगं पुरीला अभ्यास करायला लावत जा, पुरीला आहे ना काम काय काम नको देत जा. त्यांचा बाप सांगल होय असतंय काय पोरीला तुमच्या कामले. हा ती दाजीला कधीच नाही, पण अलीकड अलीकड मी बसल्यापासून आहे ना ती काय झालं, मी आहे जरा काम कुचार आणि मी जी येऊन बसली ती दाजीला सुटल्यात जांबाळ्या.
मला म्हणजे आरामच नाही, त्याच्यामुळं जास्त गडीभर एक दोन तास
अव तसं नसतं, तसं नाही. मी सांगते तुम्हाला, तुम्हाला का होतंय तसं.
मग का होते
कार्यक्रमात कधी बी जेवण केलं ना किंवा काही असं होतं, नुसतं आहे ना भेंडाळल्यावानी होतं <laughs> आणि नुसत्या जांभाळ्या सुटत्या त्या, आणि नुसतं सापाने बिंडकोळी कशी गिळ्या होतं.
हं. असं आहे ते. हा लागा तसंच होतंय लागा.
हा नुसतं हो का तुम्हाला असं म्हणजे ताण बसत असेल पोटाला, पाणी सारखं कोरड पडत असेल.
हम्म. हा तसंच होतंय ते.
हा मग मी सांगते की मला आहे ना माहिती कार्यक्रमात, म्हणून मी कार्यक्रमात जेवायचं सोडून दिलंय. विषय तसा आहे.
त्याच्यामुळेच मला तसं होतंय काय नाही काय होतंय नाही.
आणि नुसतं तोंड वाचतं, नुसतं तोंड वाचतं कार्यक्रमात जेवल्यावर. आणि पाणी तर नरड सारखं कोरडं पडणार, आणि पाणी प्यायला लागलं की गुळचाट लागणार. लागतंय का? हा
हम्म.
आता जवळ ती जिरत नाही ना तुमचं, तवर तसं होणार. आणि ती जिरणार बी नाही लवकर, संध्याकाळी सुद्धा जेवायची अपेक्षा नाही राहणार तुमची.
काय नाही
हा चला मग उद्या सांग ना दाजीची कहाणी
काय काय नाही
काय ना काय काय नाही ती.
म्हातारी हलती
म्हातारी आलती, म्हातारीनं सांगितलेली सगळी कहाणी सांगते उद्याच्याला. उद्याच्याला सा नाही उद्या दा आता नवऱ्या पुढं नाही सांगत, पण उद्या सांगन. कारण की म्हाताऱ्या बाया आहेत ना खोटं बोलत नाही त्या, आणि ती बी राहिलेली
कामाला गेल्या कामाला गेल्यावर सांग.
कामाला गेल्या. हा दाजी आहे, पण ती दाजी तुमचा इडीवस काम सोडणार, पण माझ्या इडीवची वाट बघणार काय काय नेमकी कहाणी माझी. हा कोण कोण वाट बघतंय दाजीची कहाणी ऐकायची, नक्कीच कमेंट मध्ये मला सांगा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. होय तुम्ही भिवून राहा, दबून राहा, तुम्ही भिवून दबून राहा.
बाय बाय.
तो का चहाला लिकी असाव्या त्या,
चला ही खाजतही सारखं असं
लिकी असाव्यात लिकी. हो का लिकीचा चहा आला. गोरी गोरी मांडवा खाली.
लय गच नाही भरून आणलं.
अगं बाया लय म्हातार. अगं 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 भाजलं. अगं काय
झालं आता.
काय खरं नाही बाय. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. चहा प्यायला या सगळ्यांनी.